दादा नमस्ते.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव, पत्ता बोला की थोडा.
माझं नाव रामदास आनंदा बिडकर. माझे गाव कोगील खुर्द, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
बर बर तुम्ही आता काल आला होता.
हा.
काल इथं म्हशी तुम्हाला बघायला मिळाल्या का भरपूर?
भरपूर मिळाल्या. आणि क्वालिटीच्या मिळाल्या.
क्वालिटी.
महत्वाचं आम्हाला क्वालिटीच्या मिळाल्या.
सगळ्या म्हशी तुम्हाला समाधानकारक वाटल्या?
समाधान.
बर बर तुम्हाला मी दूध सांगितलेलं मसरांचं, ते किती किती सांगितलं आणि तेवढ्या दिल्या काय कमी दिल्या? शेतकऱ्यांना थोडं सांगा, मी लक्षात येईल.
तेवढ्याच दिल्या भरपूर. म्हणजे आपल्याला कसं आहे, तुम्ही सांगितलं.
सकाळी काल किती दिल्या? काल संध्याकाळी किती दिल्या?
काल संध्याकाळी आम्हाला 9 9 लिटर दिले आणि सकाळी 9 लिटर दिले. म्हणजे ते जेवढे सांगितले तेवढे प्रमाण दिलेले आहे.
समाधान दूध आहे. 9 9 लिटर दूध दिली.
9 9.
दादा, तुमच्या म्हशीने बी तेवढे दिली?
हो हो आमच्या म्हशी.
हो हो तुम्ही हे सोडून आणि बाहेर तुम्ही बऱ्याच ठिकाणी चौकशी केला होता, त्याबद्दल तुम्हाला काय रिपोर्ट होते? बाहेरल्यापेक्षा आपल्या इथं कसं काय काय? तुम्ही आता बाहेर बी गेला होता, बरंच लक्ष देत असेल तुमच्या.
कारण बाहेरच्या इथल्या ब्रीड सारखं बाहेर ब्रीड मिळालेच नाही आम्हाला.
मिळालं नाही.
हा, त्यामुळं आम्हाला आणि पसंत केले आणि आम्ही घेतलेली.
केल्या.
गॅरंटी एक नंबर.
Guarantee.
Guarantee कोण देत नाही. मुख्य म्हणजे काय, अशी जबाबदारी कोण घेत नाही.
त्यामुळे guarantee.
तुम्ही जबाबदारी घेऊन आम्हाला म्हशी दिल्या की नाही, त्याचं पण आम्हाला हे समाधान वाटतं. एकदा कसं आहे, दोरी लावली की तुझं
की संबंध संपला मध्ये.
केलं, दूध बघून सगळं अगदी समाधान वाटते.
थोडं शॅम्पलला बी घेऊन गेलता, फॅट किती लागलं काय काय?
माझ्या म्हशीला 7 फॅट लागलं, भावाच्या म्हशीला 7.3 फॅट लागलं. दूध बरोबर मिळालं, जे आम्हाला पाहिजे होते, जे तुम्ही सांगितलं त्या आशेने सगळं आम्हाला तेवढं मिळालं.
ठीक आहे दादा, ओके, धन्यवाद.
हो.